तर पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर तालुक्यात बिबट्याची दहशत पाहायला मिळते. ठिकठिकाणी बिबट्या आढळून आल्याने खरं तर ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भीतीचं वातावरण झाले. मुख्य जो पाहिलं आपण की जो बिबट्या आहे तो ऊसामध्ये वास्तव करत असतो आणि सध्या ऊस तोडणी सुरू आहे. या ठिकाणी पाहतो की सध्या ऊस तोडणी सुरू असताना सुद्धा या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या भयभीत करून भीतीच्या वातावरणामध्ये दहशतीमध्ये या ठिकाणी ऊसतोड करताना पाहायला मिळतात. एकंदरीत जो बिबट्या आहे तो बिबट्याचं वास्तव्य खरं तर ऊस क्षेत्र आहे आणि ऊसामध्येच बिबट्या वास्तव करत असतो आणि त्यामुळे ऊसतोड करताना कामगारांना अनेक समस्यांचा खरं तर सामना या ठिकाणी करावा लागतोय. आज सकाळच्या सुमारामध्ये मजूर होते, ऊसतोड करत होते, त्यांना खरं तर बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला आहे. त्यांच्यावरती नक्की काय प्रसंग घडला होता?
नाही, मुळ्या बांधताना मागणं आलं ते ते म्हणजे काय लागलं नाही आमच्या, पण अंगावर आले धावत. ते गेलं, मुकादम आमचं आलं धावत, त्यांच्या आवाजाने ते पळालं मग ऊसात. एवढंच.
पण तुम्ही ऊसतोड करताना असा किती वेळा तुम्हाला बिबट्या दिसतो, काय प्रसंग आहे?
कधीच नाही, आजच दिसलं सकाळी. फक्त ऐकण्यात होतं बिबटे आहे ह्या गावात म्हणून, आजच फक्त बघितलं, तसं दुसरं काहीच नाही झालं आम्हाला. पण भीती आहे.
नक्कीच मुकादम आपल्यासोबत आहेत. खरं तर तुम्ही जे कामगार मराठवाड्यावरनं असतात, खरं तर रोजीरोटीसाठी या ठिकाणी आणला असतात. एकीकडे बिबट्याची दहशत मोठी आहे, बिबट्याचा वावर ऊस क्षेत्रामध्ये आहे, कसं मजुरांशी तुम्ही हे करा?
आम्ही 24 तास त्यांना राखणच असतो. म्हणजे रात्रीच्याला बी इथं बी आता बांधाला उभं राहायचं, चौकड त्यांना ध्यानात ठेवावं लागतं आम्हाला. पण आता ते येणारा कुठून बी येऊ शकतो, त्याचं काय सांगायचं, त्याचं कोण मालक.
पण बिबट्या जो हल्ला करतो तो कमी उंचीची जी माणसं आहेत किंवा कमी उंचीला कोण आहेत अशांवरती हल्ला करतोय, तर त्याच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करताय?
आम्ही पोरासोराला अशा अडचणीत जाऊनच देत नाही. आम्ही त्यांना सावधच ठेवतो, जवळजवळच ठेवतो. असं बाहेर असं उसा कडीला बसत नाही, काय नाही, जवळच ठेवतो, करतो.
पण एक मनामध्ये काय भीती वाटते, कारण इकडे मोठ्या प्रमाणात
मनामध्ये आता शेवटी वाघच आहे ना ते, त्याला भेणारच ना माणूस, भीती वाटतेच ना. पण आता पोटासाठी करावी लागत ना, ते तर आहेच, पोटासाठी करावं लागेल ना.
नक्कीच ज्या पद्धतीने पाहिले की खरं तर शिरूर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सध्या ऊसतोड सुरू आहे, मात्र पोटासाठी काहीतरी करावं लागतं, म्हणूनच या ठिकाणी अक्षरशः बिबट्याचं जे वास्तव आहे त्या ऊस क्षेत्रामध्ये ऊसतोड करताना कामगार या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे अभिषेक सुनील TV9 Marathi, Shirur, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.